बैल जरा घसरला आणि बैल जरा चमकला, त्यामुळे जरा 2-3 गाड्या पडल्या आमच्या.
चमकला, त्यामुळे आमच्या 2-3 गाड्या पडल्या.
बरोबर आहे,
त्याला समोरची गाडी जेवढी पळल त्याच्यापेक्षा 2 पावलं गोविंदा जास्त टाकेल आणि गोविंदाला त्या सोबत जो पायरा असेल त्या जेवढी चांगली साथ देईल ना तेवढा चांगलं गोविंदा पण पळेल.
भले बरोबर. जसं मागच्या वर्षी मला वाटतं मुंबईच्या प्रत्येक मैदानामध्ये गोविंदा दिसला होता, तर या वर्षी पण तसं नियोजन असेल का?
सगळीकडे गोविंदा दिसणार आहे. म्हणजे पायरा झाला आणि गाडी मस्त पळाली, तो पण बैल चांगला आहे.
11:30 वाजता फोन आला, पहिला याने 12:30 वाजता गाडी जोडली.
बरं, म्हणजे तुम्ही नियोजन केलं
बॅनरवरती शर्यत जमलेली,
रात्री 12:30 वाजता
आणि गोविंदा लपून होता.
गोविंदा लपून होता आणि आमची विरुद्ध गाडी होती खिडकालीची गाडी होती आदत सांगून, आणि शर्यत आमची मैत्रीपूर्ण झाली.
बरोबर. मंडळी समोर तुम्ही बघू शकता ओवा कॅम्पचा गोविंदा आणि खरोखर एक चांगला असा गुलाल झालेला या रेटगरच्या मैदानामध्ये. आपण विचारूया. दादा नमस्कार, आजच्या या गुलालाविषयी सांगा ना.
नमस्कार. आजचा गुलाल म्हणजे पहिला म्हणजे एक आदत सांगून शर्यत होती,
बॅनरवर जमलेली का?
बॅनर रात्री 12:30 वाजता
बॅनरवरती शर्यत जमलेली,
आणि गोविंदा लपून होता.
गोविंदा लपून होता आणि आमची विरुद्ध गाडी होती खिडकालीची गाडी होती आदत सांगून, आणि शर्यत आमची मैत्रीपूर्ण झाली.
बरोबर बरोबर. मग आता आदत कोण पळाला काय सांगाल?
परशा शिरवण.
आदत छोटा परश्या शिरडोनचा,
शिरडोनचा छोटा परश्या. आणि मला वाटतं पहिल्यांदाच गाडी पळाली काही?
हा पाहिजे.
हा पहिल्यांदाच गाडी पळाली.
बरोबर आहे. पैरा कसा घडून आणला?
रात्री आम्हाला 11:30 वाजता पहिला फोन आला.
अचानक म्हणजे पायरा झाला आणि गाडी मस्त पळाली, तो पण बैल चांगला आहे.
11:30 वाजता फोन आला, पहिला याने 12:30 वाजता गाडी जोडली.
बरोबर, म्हणजे तुम्ही नियोजन केलं. बरोबर. तर मगाशी तुम्ही सांगितलं की 11:30ला आम्हाला कॉल आला, लगेच आम्ही एक तासामध्ये नियोजन केलं. मग नियोजन केलं, आज गुलालात राहिली गाडी. ड्रायव्हर कोण बसवला त्याचा महत्वाचा मत?
मनोज ड्रायव्हर आकुर्ली.
परे ड्रायव्हर मनोज ड्रायव्हर आकुर्लीचा.
मनोज.
पहिल्यांदा तो पण पळवली गोविंदाची घ्यायच्या आधी गोविंदाला
नाही, त्यांनी पावसाळी अख्ख्या पावसाळीमध्ये त्यांनीच गाड्या पळवल्या.
बरोबर आहे. आणि अख्ख्या पाऊस काल्यामध्ये ना मला वाटतं सर्वात जास्त जी चर्चा पाठीची होती ना ही रेटगडच्या पाठीची, कारण बघा मुंबईची भरपूर सारी बैलं आपल्या मुंबईलाच होती, त्याच्यामुळं त्यांना सरावसाठी ही पाठी चालू होती. काय बोलाल आयोजकांविषयी?
हे आयोजक म्हणजे आम्हाला आमच्यासाठी तर लय चांगले झाले. या अंदा पावसाळी म्हणजे अख्ख्या सीझनमध्ये आमचा गोविंदा इथंच चालला आणि आठ एक गुलाल झाले त्याचे इथे या पाठी.
आणि गोविंद इथं आता पाऊस काल्यापासून 8 गुलाला झाली, म्हणजे बघा बघायला गेलं तर 2 महिने किंवा 3 महिने झाले याच्यामध्ये बघायला जातं. मग आता नियोजन या पाठीचा आज पण चांगला होता, पण कुठेतरी पावसाने आज साथ नाही दिली, काय बोलाल? कारण भरपूर गाड्या जमलेल्या,
वरुण राजाच्या याच्यामध्ये वरुण राजा काही काही करू शकतो काही
काय करू शकताय. आता गोविंदाला जी मागच्या वर्षी सवय होती, आपण मुलाखत घेतलेली खिरकालीच्या मैदानामध्ये तुमच्या पाठीपाठी आला होता एक कासऱ्यावर, कासरा न पकडताना, मग आता तीच सवय आहे का आता? काय
अजून पण सवय आहे, पण ते लोकांच्या मागं मारत होतो म्हणून आम्ही सोडत नाही त्याला.
आता नाही सोडत ना.
माझ्या पाठीमागे येऊ शकतो आता पण
मग आता 8 गुलाला झाली, मग 8 वेळेला वेगवेगळे पैऱ्यामध्ये काही बैलांची नावं सांगा ना.
वेगवेगळे होते. नेहराचं लक्ष पंढरी फडकेचा, परत तोडेकरचं लक्ष, अजून आपला विशाल माळीचा काना,
म्हणजे
यांचा राजूदादांचा सुलतान.
सुलतान
सुलतान, बरोबर आहे. भरपूर साऱ्या बैलामध्ये पळाला, जी आज गाडी पळाली ही कशी वाटली पळाला?
आजची गाडी पण मस्तच पळाली आणि ही गाडी आम्ही नेक्स्ट टाइम पण पळवू, म्हणजे त्यांची पण इच्छा आहे. त्यांनी आमचा कधी एक आदत होईल, लपून होईल, तेव्हा आम्ही त्यांना बैल देऊ 100%.
देऊ शकता. आणि गोविंदाचं मला वाटतं खूप सारा मागच्या वर्षी पण नाव झाला आणि या सीझनला पण मला वाटतं चर्चेत येतोय, कारण बघा पलतोय आणि पळण्यामध्ये स्पीडला पण चांगला एक अतिउत्तम उदाहरण की सर्वांची मनं जिंकून घेतं. काय बोलाल?
गोविंदा म्हणजे एक चांगला म्हणजे शिस्तीचा बैल आहे, तो गाडी बाहेर जाऊन देत नाही जरा पण वाकडा तिकडे, आणि त्याला समोरची गाडी जेवढी पळल त्याच्यापेक्षा दोन पावलं गोविंदा जास्त टाकेल.
जास्त टाकेल.
आमच्या आता बॅटपॅच झाला थोडं. आम्ही याला पादरवाडीला गेलेलो, तिथं बैल गुलाल झाला, दोरा तोडला आणि पुढे बैल तोडायला चमकला चमक, त्यामुळे आमच्या 2-3 गाड्या पडल्या.
बैल जरा घसरला आणि बैल जरा चमकला, त्यामुळे जरा 2-3 गाड्या पडल्या आमच्या.
बरोबर आहे,
त्यानंतर आता चांगला कमबॅक केलेला आहे गोविंदाने, मग एक नंबर.
आम्हाला काय ते समजलं नाही.
बरोबर. मग तिथून काय त्याचा या केला का तुम्ही उपचार केला का काय केला?
उपचार
उपचार म्हणजे आम्ही घरच्या घरीच मालिश वगैरे केली, गरम पाण्याने शेकवला.
डॉक्टर बोलवला
आणि तुमच्या परिसरात मला वाटतं एक सतीश डॉक्टर म्हणून पण खूप जास्त ओळखीचे आहेत, काय बोलाल?
सावंत.
सावंत
सावंत डॉक्टर आहे का? सावंत डॉक्टर, मग त्यांच्याजवळ पण ट्रीटमेंट चालू असते का गोविंदाची?
हो, त्यांच्याकडे.
बरोबर आहे. आता या मैदानामध्ये तुम्ही बघितला चढाव पाटी आहे, मग चढाव पाटीला पण गोविंदा पळतोय.
हो, चढा पडली
चढाव पाटीला पण गोविंदा तेवढाच पळल आणि सरळ पाटील पण तेवढाच पळल.
बरोबर आहे. जसं मागच्या वर्षी मला वाटतं मुंबईच्या प्रत्येक मैदानामध्ये गोविंदा दिसला होता, तर या वर्षी पण तसं नियोजन असेल का?
सगळीकडे.
सगळीकडे गोविंदा दिसणार आहे आणि गोविंदाला त्या सोबत जो पायरा असेल त्या जेवढी चांगली साथ देईल ना तेवढा चांगलं गोविंदा पण पळेल.
भले, बरोबर आहे. आता पायऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या येतील, तर बघा आता आतून तुम्ही सांगता की लपून दिला आज मी, पण गोविंदाच्या बॅनरवर सुद्धा गाड्या जमतात आणि त्याच्यानंतर पायऱ्यांच्या बघा जो बैल चर्चेत असतो त्याला पायऱ्यांच्या मागण्या येतात, मग तुमचं नियोजन कसं असतं त्यावेळेला?
पायरा म्हणजे आम्ही त्या जो पायरा मागेल त्याचा आम्ही 2-3 ज्या गाड्या झालेल्या असतील लेटेस्टमध्ये ते आम्ही पहिला विचार करून सगळा आम्ही पायरा करू.
आमचा मास्टर माइंड शुभम साबळे
शुभम साबळे म्हणजे नियोजनाचा भाष्य आहे,
बरोबर आहे, तोच नियोजन करतोय
तो सगळं करतो.
हा तोच नियोजन करतो.
आणि सर्वांचा सल्ला पण होत असेल,
हो, झालं काय त्याला सांगितलं आम्ही, तू काय करशील ते कर.
सर्व म्हणजे
असं आहे ना? बरोबर आहे. आता वय किती झालंय गोविंदाचं? मागच्या वर्षी मला वाटतं आदत का दुसरा होता,
आता पूर्ण बैल झालेला आहे,
नाही, दुसरा
पूर्ण बैल झालाय का?
7 हाती झाला
6 दाती झालाय. आणि खरेदी पण तुम्ही कुठेतरी एकदम हलकी खरेदी होती ना,
नाही, संभाजीनगर नाही, 4 लाखाचा बैल आणला.
संभाजीनगरवरून केलेली,
हो,
संभाजीनगरवरून घेतलेला, बरोबर,
4 लाखामध्ये बैल घेतलेला आहे.
4 लाखाचा बैल.
म्हणजे कमीच भावामध्ये घेतलेला, पण त्यांनी 4 लाखामध्ये घेतल्यानंतर तुमचं नाव जो केलंय मला वाटतं ते 4 लाख काहीच नाही त्यासमोर.
नाव झालं काहीच नाही, आमच्या हाऊस नाही घेतली.
4 लाख म्हणजे आम्हाला जेवढं नाव झालं नाही ना 4 लाख त्यासाठी काहीच नाही आहेत.
बरोबर आहे. या रिटघरच्या मैदानाविषयी पुन्हा एकदा तुम्हाला प्रश्न घेईन, कसा वाटतं पळायला मैदाना?
आता तर एकदम एकदम अतिउत्तम आहे.
बरोबर आहे,
आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण आपल्या मुंबईमध्ये एकच मैदान होतं रिटघर, म्हणजे सुनील भोपे जे आयोजक आहेत त्यांचे पण आम्ही केदारनाथ ग्रुप ओवी कॅम्प त्यांचा आम्ही धन्यवाद मानू आणि सगळ्या बैलगाड्या मालकांकडून त्यांच्याकडून धन्यवाद आहे.
थोडं फक्त दगड होती त्यामुळे आमचा सन्मान म्हणून त्यांनी केला मागं.
बरोबर आहे. चालेल, आता जसं आजची गुलाल झालेला आहे, आजचा त्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देईन आणि पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील. जसं गोविंदा मागच्या वर्षी सीझन गाजवली, या वर्षी पण सीझन गाजवावा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या चॅनल सबस्क्राईब.